शिवणी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयात महाराष्ट्र शासनातर्फे शेतकऱ्यांना देण्यात येत असलेले ॲग्री स्टॅग किसान कार्ड वाटपाचे शिबिर घेण्यात आले. या शिबिराला नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या तहसीलदार माननीय अश्विनी जाधव मॅडम व त्यांचे सहकारी माननीय निवासी नायब तहसीलदार करिश्मा वासेकर मॅडम, माननीय नायब तहसीलदार देशपांडे साहेब, माननीय नायब तहसीलदार मुजमुले साहेब, माननीय नायब तहसीलदार भास्करवार साहेब मंडळांनी शिबिराला भेट देऊन ॲग्रीस्टॅक किसान कार्ड बद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून किसान कार्डचे महत्त्व पटवून देण्यात आले. सोबतच प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. त्यावेळेस मंडळ अधिकारी डी एस पवार मॅडम, ग्राम महसूल अधिकारी अश्विनी उईके मॅडम, महसूल सेवक मंगेश हटवार, सरपंच हर्षालिताई गावंडे, ग्रामपंचायत ऑपरेटर मीना भोयर, ग्रामपंचायत कर्मचारी गजानन वैद्य, नितीन बानते तसेच सर्व शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते.
एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र चॅनलला.